नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. Shri Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
हॅलो. हॅलो.
हॅलो. हां, सांगू शकता ना ताई आत्ता अनुभव?
हां हां, सांगते. हां, सांगू ना?
हां, सांगा ना.
हां हां.
नाव वगैरे सांगा, कुठून बोलताय?
तर नाही, राहू दे, नाव नको, असं सांगते ना. असं सांगलं तर नाही चालेल?
बरं, कुठून बोलताय ते सांगा.
आम्ही गोव्याहून बोलते.
हां, चालेल, सांगा काय आला अनुभव?
हां हां. आम्ही ना स्वामी चरित्राचा सारामृताचा म्हणजे पारायण करायला घेतला होता, म्हणजे संकल्पयुक्त घेतला होता करणार म्हणून.
हं.
तेव्हा हो, काल म्हणजे काल हो, मी सोमवारच्या सुरुवात केली. मी सोमवार, मंगळवार आणि बुधवार 3 दिवसाचं. आणि कशासाठी केलेला की मला ना अक्कलकोटला जायचं होतं.
हां.
शनिवारी मी अक्कलकोटला जाणार आहे या शनिवारी. मग हो हो, म्हणून स्वामींनी सांगितलं की तुमच्या म्हणजे आज्ञेने मला असा म्हणजे प्रवास सुखरूप होऊ दे, मला म्हणजे शरीराचा वगैरे काही त्रास न होऊ दे, म्हणून मी संकल्पयुक्त सारामृताचं पारायण करेल असा संकल्प सोडला होता.
अच्छा. हां हां. हां.
आणि सोमवारी मी सुरुवात केली पारायणाला, ते अध्याय वाचायला.
हं.
आणि मी ना माझ्याकडे म्हणजे बाकीच्या देवांची पूजा केली, स्वामी समर्थाची पण मूर्तीची पूजा सगळं वगैरे झालं. आणि मी ना स्वामींना शॉल घातली होती, त्याच्यामध्ये ना मी गुलाबाचं फूल वाहिलेलं होतं स्वामींना, वरती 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 वाहिलं होतं.
हं.
आणि 2 फुलं निशिगंधाची अशी मांडीवर ठेवली होती. हां, काय झालं आणि बाकींच्या देवांना सुद्धा एक एक गुलाबाचं फूल वाहिलेलं होतं.
हां हां.
माझ्याकडे ना वाटीमध्ये अन्नपूर्णा आहे, अक्षता टाकून मी अन्नपूर्णाची मातीचं मूर्ती आहे माझ्याकडे, म्हणजे ती स्वामीच्या जवळच आहे, म्हणजे खाली स्वामी आसनावर बसलेले आहेत आणि त्याच्या खाली बाकीत मी अन्नपूर्णाची मूर्ती ठेवली होती आहे माझ्याकडे.
हं. हं.
त्यांची पूजा वगैरे सगळं झालं माझं.
हां.
आणि स्वामी सगळं पारायण वगैरे संपलं आणि स्वामींना सांगितलं का जर तुझ्या माझी आजची सेवा तुझ्यापर्यंत पोचली असेल ना तर मला हा गुलाब मला प्रसाद म्हणून द्या, असं मी सांगितलं.
हं.
स्वामींना नमस्कार केला, डोकं टेकलं, नमस्कार केला आणि मी माझ्या कामाला गेले.
हां.
हे 12:30 वाजता माझं पारायण संपलं.
हं. हं.
आणि सगळ्यांचा प्रवास जो कोणी गाडीमध्ये असेल सर्वांचा प्रवास सुखरूप होऊ दे स्वामी असं म्हणून मी सांगून म्हणजे समाप्ती केली. आणि मी स्वयंपाक वगैरे केला.
अच्छा. हां.
आणि काय नंतर संध्याकाळी दुपारी वगैरे जेवण वगैरे करून मी झोपले एक 5-10 मिनिटं. आणि 5 वाजता मी परत माझी सेवा असते ना, मग मी गुरुचरित्र 14वा अध्याय वाचते रोजचा आणि तारक मंत्राचा 11 वेळा जप करते.
हं. अच्छा. हं.
ते ती सकाळी करायला नाही मिळाला कारण पारायणाला बसले होते ना मी. मग संध्याकाळी 5 वाजता म्हणजे नित्य उपासना जी आहे ना सेवा, ती करायला घेतली.
हां, हां.
आणि 5 वाजता मी म्हटलं अरे म्हटलं, आणि अरे मला म्हणजे माझी नजर ना स्वामीच्या मूर्तीकडे गेली आणि मला म्हणजे मला आठवण पण नाही स्वामीकडे मी काय मागितलेलं होतं, मी काय सांगितलेलं होतं, पण आठवलं नाही त्यावेळेला.
हं. हां, हां.
मी बघितलं तर म्हटलं गुलाब नाही आहे स्वामी, कुठे गेला गुलाब? हा गुलाब हा गुलाब माझ्या प्रसाद म्हणून मला माझ्याकडे म्हणजे मला म्हणजे तुम्ही काहीतरी चमत्कार दाखवा असं सांगितलं ना मी.
हं.
तर मग काय ना बघितलं तर काय, मग बघितलं तर काय ना, वाटीमध्ये ना तो गुलाब वाटी अन्नपूर्णाच्या वाटीत पडलेला होता.
हां.
हो, अन्नपूर्णाच्या वाटीत तो ना गुलाब पडलेला होता. मग मी म्हटलं माझ्या आईला का तुम्ही अन्नपूर्णाला सकाळी गुलाब वाहिला होता का? ती म्हणाली नाही. मी पण म्हटलं मनात म्हणते की तू दोन दोन वाटीत गुलाब का ठेवले अन्नपूर्णेच्या, एक एक गुलाब चालतो ना देवाला, मग दोन का ठेवले अशी ती म्हणत होती.
हं. हं.
हो, मी म्हटलं मी स्वामींना म्हटलं प्रसाद दिला वाटतं, म्हणजे गुलाब ना अक्षरशः एवढा म्हणजे असं वरच्या वर पण नव्हता तो, खेचला होता मी पूर्णपणे आत.
हां.
हो, पूर्णपणे आत खेचला होता. तो संध्याकाळी ते बघितलं तर वाटीत गुलाब होता.
कोणता होता गुलाब तो?
या अन्नपूर्णाच्या वाटीत होता.
हं.
अन्नपूर्णा माता आहे ना माझ्याकडे वाटी, देवाची मूर्ती आहे माझ्याकडे, त्या वाटीत होता.
हां, हां, हां.
हो, त्या वाटीत होता. असं असं मला म्हणजे स्वामीने म्हटलं एक मला चमत्कार म्हणजे प्रचिती दिली, म्हणजे मला म्हणजे एवढं मला हे वाटलं ना, मग सांगितलं गुलाब पटकन तो केव्हा दुपारी वगैरे पडला असेल, मी गेले नाही ना त्याच्यासमोर आणखीन, म्हणजे म्हणजे सेवा झाल्यानंतर मी देवाकडे नाही गेले, संध्याकाळी गेले तर बघितलं तर वाटीत गुलाब होता. अशी प्रचिती मिळाली मला स्वामींची. Hello hello hello.
हां, हां, ऐकते, बोला ना.
हा हो हो, एवढाच होता माझा आज, म्हणजे कालचाच अनुभव आहे हा, कालचाच अनुभव आहे. आणखीन पण आहे छोटे छोटे.
हां, सांगा ना, सांगा ताई.
सांगते आणखीन. चतुर्थी होती ना, आणि चतुर्थीमध्ये म्हणजे गणपतीचा उत्सव वगैरे असतो बघा आमच्या इकडे चतुर्थी, तेव्हा आम्ही ना करंज्या करतो. करंज्या जे सुक्या खोबऱ्याच्या करंज्या असतात बघा ते, हो ते करतो.
हां.
आणि आम्ही संध्याकाळी माझ्या आईने मी करंज्या वगैरे केल्या आणि पहिली करंजी मी स्वामीने आणून संध्याकाळची ठेवली ताटामध्ये काय, आणि नातीला सांगितलं तर स्वामींना वरून ठेव म्हणजे घेऊन जा आणि त्यांना सांग खा म्हणून, स्वामींना खा म्हणून सांग असं सांगितलं नातीला. तर तिने ठेवली ती करंजी आणि मी आली तिच्या पाठोमाग मी आले. स्वामींनी सांगितलं जर तुम्हाला आवडली असेल ना स्वामी, तर तुम्हाला ती जे मी शेवंतीचं फूल घातलं वाहिलंय ना तो मला प्रसाद म्हणून द्या तुम्ही असं असं सांगितलेलं.
हा.
तर हो सांगितलेलं झालं. संध्याकाळ सकाळी संध्याकाळची आणि जे गुरुवार होता त्या दिवशी, गुरुवार आरत स्वामींची आरत वगैरे मी करते, म्हणजे आरती वगैरे करते. त्यावेळेला आरत करायला घेतली, एक आरत झाली ना पटकन ना, आणि मग आठवलं मला स्वामींना मी सांगितलेलं करंजी आवडली नाही वाटतं असं म्हणते मी मनात, का फुल नाही दिलं ना मला स्वामीने प्रसाद म्हणून, आवडली नाही कारण स्वामीने सांगितलेलं बघ तुला जर करंजी आवडली तर फुल दे, हा मला शेवंताचं फुल आहे तुझं मला दे असं म्हणून. तर एक आरत मी केली ना लगेच ते फुल ना असं म्हटलं मी अजूनपर्यंत का नाही स्वामींनी करंजी आवडली नाही वाटतं असं म्हटलं, पटकन ते फुल ना खाली पडलं.
हा.
हो, मूर्तीवर फुल ना खाली पडलं पटकन. मी असं डोक्यात आलं स्वामींना अजून फुल काय नाही दिलं मला, तर पटकन एक आरत मग केली मी, फक्त एक आरत केली, दुसरी करायला घेतली एवढंच फुल ते खाली पडलं.
अच्छा. हा.
हा एक अनुभव होता. म्हणजे दोन अनुभव ह्या महिन्यात, म्हणजे गेल्या महिन्यात एक दिला स्वामींनी आणि या आत्ता कालचा अनुभव तुम्हाला आता फुलाचा सांगितलं.
हो, तुम्ही एक शेअर केलं ना ताई, तुम्हाला महिन्यातनं बघा स्वामींनी दोन अनुभव दिले.
हो तेच म्हटलं ना मुलीला मी, बघ तिने मला ना आणखीन एक मला युट्यूबवरच कुणातरी अनुभव ऐकत होते मी, ती बाई ना तिने त्या बाईने सांगितलेलं कुणाकडे तरी बघा तुम्हाला एक आला ना अजून किती तुम्हाला अनुभव येईल म्हणून. आता खरंच म्हटलं बघा मला पण प्रचिती आली ना त्याची.
तसंच असतं ताई, अनुभव शेअर केला ना आणखीन जास्त अनुभव येतात.
हो असे येतात बरोबर. आता ना आता हा पण योग ना ताई अकस्मात आलाय, अक्कलकोटला जायचा अकस्मात ठरलं होतं नाही, मग स्वामींना सांगितलं ना मी काय चतुर्थीच्या आधी सांगितलं, चतुर्थी झाल्यानंतर मग स्वामी मला अक्कलकोटला जायचं, जसं कसं तुम्ही न्याल ना ते तुमच्यावर आहे, कसं कसं न्याल ते तुम्ही बघा, मला ते काही मला माहीत नाही. काय चतुर्थीला हा चतुर्थीच्या आधी सांगितलेलं, चतुर्थी झाल्यानंतर मी स्वामी मला अक्कलकोटला यायचं आहे, ते कसं जायचं ते तुम्ही ठरवा.
हा हा हा.
आणि ना चतुर्थी झाली, अनंत चतुर्थी झाली, आणि ज्यावेळी ज्या दिवशी मला फोन आला ना माझ्या मावस भावाचा की तू येते का म्हणून, त्याच्या सकाळी मी स्वामींना म्हटलं का कधी स्वामी आता चतुर्थी पण गेली, अनंत चतुर्थी पण झाली, आता दिवाळी पण जाणार, तर कधी जाऊ का म्हणून.
बरोबर आहे. हम्म.
हा तर पटकन संध्याकाळी मला फोन आला की तुम्ही शनिवारी चाललोय, तू येते का म्हणून.
हम्म. बापरे,
हा हो सणच तिकीट पण काढली सकाळी काल.
अचानक झालं मग सगळं, म्हणजे ठरलं.
हा अचानक अचानक झालं म्हणून मी सारामृताचं हे पारायण केलं. स्वामी तुम्ही मला म्हणजे ऐकलं माझं, मला माझी इच्छा पूर्ण झाली असं म्हणून आणि सगळं काही ठीक होऊ दे म्हणून स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं. आणि स्वामी ती पण कशी दिली गुलाबाच्या रूपात सगळं काही ठीक होईल तू जा म्हणून मला गुलाबाचा प्रसाद पण दिला.
बापरे! इतका?
मग तेच ना म्हणून म्हटले ना, तू अक्षय तुला वाटणार नाही म्हणजे एवढं. आणि म्हटलं जेव्हा मी गुलाब त्याच्या स्वामींना व्हायला ना, आणि स्वामींना म्हटलं स्वामी कसं लावू, असं वरच्यावर लावू की खेचून असं म्हणजे म्हणजे खेचू तो तुम्हाला, म्हणजे खेचलं तर लागेल ना असं, त्याची काडी असते ती. नाही म्हटलं खेचणार नाही, खेचणार म्हटलं स्वामी मी, पण तुला माहित आहे तो कसा मला द्यायचा तो, ते काम झालं तर तू देणार ना, अशक्य शक्य करतील स्वामी ना असं म्हटलं ना.
हां, हां, हां. बरोबर आहे. बरोबर.
आणि ते मी जोरात खेचला तिकडे, आता जोरात खेचला तर संध्याकाळी पडला वाटतं, काय माहीत पाठी. हा जोरात खेचला असं वर, आणि वरची निशिगंधाच्या वरच्या वर दोन फुलं ठेवली होती बघा, ती नाही पडली, ती तशीच राहिली.
बापरे! हो, बरोबर आहे ना. हां.
आणि मी गुलाबाचं फुल मागितलेलं ते मला दिलं.
बरोबर. म्हणजे तुम्ही जे मागितलं ते बरोबर दिलं स्वामींनी.
मग बरोबर, बरोबर दिलं. एवढी म्हणजे आता मी लगेच शेअर करायला आले, मला आठवण नाही राहत. मग काय होतं, खूप दिवस झाले ना ते प्रचितीने आठवण एकावर एक राहिली ना, मी ते कुठला अनुभव सांगायचा, कसं सांग, मग त्या दिवशी काय घडलं ते ना विसरून जातात ना, असं होतं. म्हणून तुम्हाला म्हटलं तर लगेच शेअर करूया असं म्हणून.
बरोबर आहे.
पण आज ते आज आणि एक सांगते तुम्हाला, मी शेअर करणार होते ह्याचं पण आज मी ठरवलेलं नव्हतं.
हो, बरोबर. हं.
मी तुम्हाला फक्त हो नाही ठरवलेला, फक्त तुम्हाला केजे दादांचा मेसेज नाही आला, मला सेवा नाही भेटली म्हणून तुम्हाला कॉल केला.
हो का?
आणि तुम्हाला बघून मला असं मला माहित नाही माझ्या तोंडातून कसं आलं, मी मला प्रचिती आली आहे सांगू का, अनुभव सांगू, शेअर करू का, असं अकस्मात तोंडात मी ठरवून नाही तुम्हाला फोन केलेला अनुभवासाठी, खरंच सांगते.
अच्छा, हां. नाही, सगळे स्वामींची कृपा आहे ताई.
नाही खरं नाही, खरं खरं सांगते, मी स्वामीसमोरच बसले आहे.
हो.
मी आज ठरवून बिरून तुम्हाला कसंच फोन नाही, फक्त केजे दादामुळे तुम्हाला फोन लावलेला होता.
अच्छा, म्हणजे हे सगळं स्वामींनीच घडवून आणलेलं आहे.
हो हा.
स्वामींची इच्छा होती आज तुम्ही अनुभव शेअर करावा.
आणि आणखीन एक छोटंसं सांगते. असंच ना, आता एक माझ्या डोक्यात आहे का केजे दादा सेवा देतात, ती मुलीसाठी मला सेवा घ्यायची होती ना नोकरीसाठी, चांगली नोकरी भेटू दे म्हणून, आणि लागत नाही, टेन्शन होतं, केजे दादा फोन नाही उचलत आहे, लागत नाही, मेसेज पण टाकले तर बघत नाही असं म्हणून.
हं. हं, हं.
तर खूप दिवस चालले ना डोक्यात. मग तुम्हाला आणखीन एक दिवशी मी कॉल केला होता परवाच्या दिवशी बघा, रात्रीचा नाही 8 वाजता का 7:30 वाजता फोन केलेला, तेव्हा नाही तुम्ही नाही उचलला नाही.
हां. अच्छा.
मला वाटलं कामाला बी वगैरे जातात ना, आले नाही वाटतं असं मी डोक्यात ते धरलं.
हो, हो, हो. हं.
आणि मग पुन्हा कॉल बॅक नाही केला, म्हटलं आज म्हणजे जाऊ दे, आज दादांचं मी बघितलं मेसेज टाकले आहे का माझ्या व्हॉट्सअपवर, पण नाही म्हटलं ना तुम्हाला कॉल केला, त्याच्यानंतर हो हो तेव्हाच कॉल केला मी.
हं.
आणि मी म्हटलं की आता चलेल तुम्हाला तरी कॉल करून बघूया आज, म्हणून आज तुम्हाला तो फोन मी हे सांगितलं. त्याच्या परवाच्या दिवशी काय झालं, संध्याकाळी अशी झोपले होते, डोक्यात ते विचार घेऊन झोपते ना, कसं तरी विचार येतात, झोपल्यानंतर विचार सगळेच येतात ना डोक्यात.
हं. हो, बरोबर आहे.
मग ते सेवा हो आता मला माहित नाही, ते जसे मनी वसे ते स्वप्न दिसे असे म्हण पण आहे ना, ते मला माहित नाही काय. पण मी ना परवाच्या दिवशी ना 4 ते 5 दिवस झाले असेल, अशी दुपारी झोपलेली आणि ना मीच ना एक बाई मला दिसली, पण ती तोंड माझं मला आता काही त्याचं आठवत नाही कोणा, म्हणजे बाईच होती ती, पुरुष नव्हती, बाईच होती ती.
हं. हं.
पण ती मला ना सेवा मागते माझ्याकडे ती सेवा मागते, मला सेवा पाहिजे म्हणून.
अच्छा.
आणि मी तिला ना गोरष्टक स्तोत्र सांग म्हणते नोकरीसाठी, घे ना गोरष्टक स्तोत्र, मी सांगते तिला.
हं. बापरे!
हो मी तिला सांगते. मला असं म्हटलं बघा, मी बहिणीला कॉल केला, ती पण केजी दादांच्या फोनची वाट बघते, मेसेजची वाट बघते. आणि तिला मी सांगितलं असं असं झालं, तर मला केजी दादांनी सांगितलं की गोरष्टक स्तोत्र तुला एवढी तळमळ लागली ना सेवेची, तर गोरष्टक स्तोत्र स्टार्ट कर, म्हणायला सुरुवात कर.
बापरे! स्वप्नात येऊन.
असं असं मी असं झालं ना ते. पण दादा नाही आले, दादा स्वप्नात ती बाई होती जे ना मी सेवा दिली, मी सेवा देत होती, म्हणजे गोरष्टक स्तोत्र म्हण,
बापरे! म्हणजे काय स्वामींची लीला असेल ही.
गोरष्टक स्तोत्र, हो मग गोरष्टक स्तोत्र सारखं शब्द कानावर पडला. पण ती बाईला म्हणजे बाई कुठली, मग मीच देते, मीच माझ्या तोंडातून देते, हे मला सारखं म्हणजे ठामपणे माझ्या डोक्यात आहे की मीच देते ती म्हणून, म्हणजे आठवण राहिली मला, मीच ती, म्हणजे माझ्याकडनंच तिला सेवा पोहोचली.
अच्छा.
ती बाई ती माझी मुलगी असणार ना, तर घे गोरष्टक स्तोत्र.
हो, म्हणजे स्वप्न पण बरोबर आहे.
हा ती बाई ती मुलगी असणार माझी, तिलाच पाहिजे ना ती सेवा.
हो, हो, हो. मग तुम्ही सांगितली का तिला गोरखअष्टोत्तर स्तोत्राची सेवा?
असं नाही आता नाही फोन आई माझ्याकडे आहे ती मुलगी, माझीच मुलगी ती, तिलाच पाहिजे ती नोकरीसाठी.
म्हणजे असं फोन करून वगैरे? अच्छा. हं.
पण ती काय तिला तर करायला जरा अडचण आहे, करायला मिळत नाही 5 दिवस, म्हणून ती नाही करणार.
अच्छा, अच्छा. हां.
हा मला तर संपल्यावर करणार. ती तारक मंत्रच करायची, मला मध्ये तिला पिरियड आली ना म्हणून ती थांबले.
अच्छा. हां, ते झाल्यावर मग ते करू शकते.
हो हो मग झाल्यावर आता करणार ते उद्या उद्या हो उद्या परवा करणार असं.
बरं, बरं, बरं. हां. नाही येईल तिला पण चांगला अनुभव येईल ताई.
हो असं मग
कारण गोरखअष्टोत्तर स्तोत्रामध्ये पण खूप म्हणजे खूप ताकद आहे.
हो ये ना बरी खरंच खरंच ताकद आहे.
हां.
हो मला दादाने दिलेली होती ती सेवा, पण दादा त्यांचं पण सांगितलं बघा मी, त्यांचे प्रॉब्लेम काय चाललंय त्यांचं, म्हणजे डिवोर्सचं वगैरे त्यांचं चाललंय प्रॉब्लेम, ते आता नकोच म्हणते मला, जायचंच नाही त्याच्याकडे.
अच्छा, म्हणजे केंद्र दादांकडून का?
हो दादा नाही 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 प्रदीप दादाकडून.
अच्छा, अच्छा. हां.
हो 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 ते गुरुवार केले होते, तर त्याची गुरुवार ना तिची ती तिला एक मुलगी होती, ते एका महिन्याची होती, ते फिडिंग आणि निर्जयी उपास होता तो, निर्जयी म्हणजे पाणी फक्त नारळाचं पाणी पिऊन राहायचं, एक फळ खायचं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही खायचं, असा कडक उपास दिलेला करायला सांगितलेला दादानी.
हं.
म्हटल्यानंतर तिला फिडिंग करायचं होतं म्हणून तिला नाही दिले ते मी उपवास वगैरे, मी केले.
अच्छा.
हा मी करून ना दुसऱ्या एक दोन गुरुवार केले, चौथ्या गुरुवार ती घरी गेली. हे नवऱ्याने बोलवणं, नवऱ्याचं बोलवणं आलं ये म्हणून घरी, चौथ्या गुरुवारी गेली, पण सासूने सगळी वाट लावून ठेवली.
बापरे.
हो, पुन्हा सासूने परती जी वाट लावून ठेवली, त्याच्या डोक्यात काय काय भरून त्याला एकदम म्हणजे असंच करून टाकलं. त्याचं काही भरोसा नाही आता. आला नाही आला तर चालेल, त्याला तिला चालेल आता. त्याचं काय आम्हाला त्याची गॅरंटी नाही, तो काय तिला सुखात ठेवेल वगैरे काहीच माहिती त्याचं म्हणजे तो डोक्यातूनच गेला आता. त्याचं डोक्यात.
मग काय तर आता काय.
हो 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 हो. मुलगी किती चांगली मुलगी आहे, अगदी म्हणजे बापावानी गेली आहे. इतकी सुंदर आहे मुलगी ना, ते तिला मुलीला हात पण लावत नाही तो, हात
कसं असतं ताई, जे चांगलं आहे ना, जे चांगलं आहे त्याची कदर नाही वाटत लोकांना.
वाटतच नाही, वाटतच नाही.
आणि नको तेव्हा मागे लागतात मग.
हा, मग म्हटलं मी प्रदीप दादाने सांगितलं तिचं, दादाने सेवा दिली होती, प्रदीप दादाने सांगितलेलं तिची जागा इकडे नाही, माहेरी नाही तिची जागा. आम्ही नाशिकला पण गेलो ताई, नाशिकला पण जाऊनच इथे हा दिंडोरीला शोधून काढून गेलेलो, आम्हाला माहीत नाही, रस्ता माहीत नव्हता.
दिंडोरीला का? अच्छा.
हा, कुठे आम्ही ट्रेनने गेलो तर ट्रेनने सगळी पटना ट्रेन आम्हाला सापडली. आणि TC पण म्हणत काय तुम्ही ताई ट्रेनने आलात प्रवास करत. स्वामींनी पण ती पण परीक्षा घेतली. एवढे भंगारवाले त्या ट्रेनमध्ये भरले होते, आई बाई चढणार पण नव्हते कोण माहीत असणारे, आम्हाला माहीत नाही म्हणून चढलो.
हम्म.
आणि त्याने TCने सांगितलं चुकून सुद्धा काही पण इमर्जन्सी येऊ दे, या ट्रेननं जायचं नाही, कधीच येऊ नका म्हणून.
बापरे.
एकदम घाणेरडी ट्रेन होती ती, पटना ट्रेन, नाशिक पटना. आणि त्या
अच्छा.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.